तुमच्या जन्मानं आमचा वाढला मान आणि चवदार तळ्याच्या पाण्यानं आम्ही झालो समान.
क्रांतिकारी जय भीम. Fight for Rights या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. 20 मार्च महाड क्रांती दिवस. धर्माच्या ठेकेदारांनी निसर्गनिर्मित पाणी पिण्याच्या अधिकारापासून अस्पृश्यांना वंचित ठेवले होते. ज्या तळ्यावर कुत्रे मांजरे पाणी पिऊ शकत होती, त्या तळ्यावर माणसासारखा माणूस पाणी पिऊ शकत नव्हता. जन्मानुसार अधिकार देणारी संस्कृती माणसाला माणूस म्हणून स्वीकारत नव्हती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या असमानतेविरुद्ध लढा उभारला. 20 मार्च 1927मध्ये महाड येथे चवदार तळ्याचे पाणी सर्वांना मिळावे यासाठी लढा दिला आणि आपल्या ओंजळीने पाणी पिले. ही कृती हजारो वर्षाचे बंधने जुगारणारी होती. बाबासाहेब म्हणतात, चवदार तळ्याचे पाणी पिल्यामुळे आम्ही काही अमर होणार नाहीत. आजपर्यंत चवदार तळ्याचे पाणी पिले नाही म्हणून आम्ही काही मेलो नाहीत, परंतु सर्वांना समान अधिकार मिळाले पाहिजेत. आम्हीही माणूसच आहोत सिद्ध करायचे आहे. आरोचे पाणी पिणाऱ्यांनी, बिसलेरीचे बॉटलचे पाणी पिणाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष विसरता कामा नये. जय भीम. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Fight for Rights या यूट्यूब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.